तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Vision Nokri या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकता इथे Indian Navy Civilian Bharti 2025 म्हणजेच भारतीय नौदल भरती 2025 निघालेली आहे मित्रांनो. त्याआधी तुम्हाला एक महत्त्वाची अपडेट देऊन देतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर 12वी पास असाल तर तुम्हाला 72,000पर्यंत थेट अनुदान मिळते मित्रांनो. जर तुम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट असेल तुमचं तर तुम्हाला 1,22,000पर्यंत रक्कम मिळते मित्रांनो. ठीक आहे, तुम्हाला जर या शिष्यवृत्तीचा लाभ घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये दिलेल्या टेलिग्राम लिंकवर क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता मित्रांनो. तिथं तुम्हाला याबाबत सर्व अपडेट दिले जाईल. आणि जर मित्रांनो तुम्ही OBC, SC, ST, VJNT आणि SBC कॅटेगरीतील विद्यार्थी असाल आणि तुम्हाला प्रशिक्षणानंतर नोकरीची आवश्यकता असेल, तुम्हाला जर जॉबची गरज असेल मित्रांनो, तर तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हिडिओ मिळून जाईल मित्रांनो. तिथे तुम्हाला प्रशिक्षणानंतर जॉब अवेलेबल करून देण्यात येईल. ठीक आहे मित्रांनो, तर लवकरात लवकर अप्लाय करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघू शकता टोटल 1097 जागा आहे मित्रांनो. तर पाहणार आहोत आपण स्टाफ नर्सच्या एक जागा, त्यानंतर चार्जमॅन नेव्हल एव्हिगेशनच्या एक जागा, त्यानंतर बघू शकता मित्रांनो पद क्रमांक 3साठी 8, पद क्रमांक 4साठी 49, 53, 19, 5, 5 अशा प्रकारच्या जागा आहे मित्रांनो. तुम्ही ही पूर्ण PDF मित्रांनो तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल चेकआउट करू शकता. त्यानंतर बघू शकता इथे मल्टीटास्किंग स्टाफसाठी 94 जागा आहे मित्रांनो. त्यानंतर बघू शकता टोटल 40 पद आहे मित्रांनो आणि टोटल जे जागा आहे त्या 1097 आहे. त्यानंतर आपण शैक्षणिक पात्रता जाणून घेणार आहोत. पद क्रमांक 1साठी 10वी उत्तीर्ण आणि तुमचं GNM, ANM यासारखं एक डिप्लोमा किंवा नर्सिंगचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर पद क्रमांक 2, त्यानंतर पद क्रमांक 3 अशा प्रकारचे क्वालिफिकेशन दिलेले आहे मित्रांनो. ह्या सर्व क्वालिफिकेशन तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवर PDF through checkout करू शकता मित्रांनो. टोटल 40 प्रकारचे पद आहे, बघू शकता इथे टोटल 40 प्रकारचे पद आहे मित्रांनो. ज्या पदासाठी अप्लाय करायची इच्छा असेल त्या पदासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. आणि ज्यांचा ITI झालेला आहे मित्रांनो त्यासाठी खूप महत्त्वाची अपडेट म्हणजे 10वी उत्तीर्ण आणि ITIवर खूप सारी वॅकन्सी आहे मित्रांनो. ठीक आहे, तर बघूया वयाची अट. 18 जुलै 2025 रोजी मित्रांनो SC ST यांना 5 वर्षे सूट आणि OBC यांना 3 वर्षे सूट आहे. पद क्रमांक 1 ते 33 पर्यंत 45 वर्षापर्यंत वयोमर्यादा. त्यानंतर पद क्रमांक 2साठी 18 ते 30 वर्ष, त्यानंतर पद क्रमांक 3, 6, 21, 25, 28 अशा प्रकारे चेकआउट करू शकता. यांच्या 18 ते 25 वयापर्यंत वयोमर्यादा राहणार आहे. त्यानंतर पद क्रमांक 4साठी 30 वर्षापर्यंत, पद क्रमांक 5साठी 20 ते 35, त्यानंतर पद क्रमांक 6 23, 26, 27, 40साठी 18 ते 27 वर्ष वयोमर्यादा. ठीक आहे मित्रांनो. आणि नोकरीचे ठिकाण बघू शकता इथे संपूर्ण भारत राहणार आहे. त्यानंतर फी स्ट्रक्चर मित्रांनो जनरल आणि OBC कॅटेगरीसाठी 295, त्यानंतर SC ST PWD ex serviceman आणि कोणत्याही कॅटेगरीतील महिलांसाठी फी नाही आहे मित्रांनो. तर तुम्ही या भरतीसाठी नक्की अप्लाय करा. आणि ऑनलाईन करण्याचा शेवटची तारीख मित्रांनो 18 जुलै आहे. नंतर साईट चालत नाही मित्रांनो, त्याआधी तुम्ही लवकरात लवकर या योजनेसाठी जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर लवकरात लवकर अप्लाय करून घ्या. अर्जाची लिंक मित्रांनो तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल, तिथून तुम्ही अप्लाय करू शकता. आणि तुम्हाला स्टेप बाय स्टेप कसं अप्लाय करायचं याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर मिळून जाईल. कोणत्याही सायबर कॅफे जायची गरज नाही मित्रांनो, तुम्ही तुमच्या मोबाईलवरच फॉर्म फिलअप करू शकता. आणि जाहिरात मित्रांनो तीसुद्धा आपल्याला तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर पाहायला मिळून जाईल. तर तुम्ही टेलिग्राम चॅनल नक्की चेकआउट करा. आणि अशाच प्रकारच्या इन्फॉर्मेटिव्ह माहितींसाठी आणि योजनांसंबंधित सर्व माहितींसाठी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, कारण अशाच प्रकारच्या गव्हर्नमेंट जॉबच्या व्हॅकन्सीबद्दल आणि योजनांच्या माहितीबद्दल तुम्हाला अपडेट मिळत राहो. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.